आणि हे भीड असणार आहे आम्ही हे तोडणार आहे हे.
हे भीड असणार आहे. हे नमस्कार मित्रांनो, Sindhudurg life या चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. आता मिरगाची लाकडं भरणं चालू आहे, ते तुम्हाला दाखवतो. चला बघूया दोन भाऊ कसे लाकडं तोडतायत आणि कसे जुळवतायत ते दाखवतो. बघा.
काय करतो? ये काय ये?
हो
हा.
मामा दिसत.
होय तर
हिला काय बॉलिवूड शूटिंग करता?
हा, ते आमचे तोडणार आहेत म्हणून सांग आणि हे भीड असणार आहे.
हा, पप्पा लाकडा भरतो ती, काका लाकडा तोडता आधी.
सांग म्हण तिथून म्हण, हे तोडणारे असत आणि हे भीड असणारे असत
काय
मारी गाव.
हे लाकडं तोडणारी आहेत आणि हे भीड असणार,
हा, बघणारे अजून बघणारे बघतो.
आणि हे भीड असणारे आम्ही हे तोडणारे हे
हे भीड असणारे, हे तोडणारे आणि हे भीड असणारे.
ए चाय चाय आणले ना यो.
चला, चायचा टाइम झालेला आहे.
हा, चाय चालली घेऊन चल पुढे पुढे.
जायचा टाइम जायचा टाइम झाला.
चार चार लाकडं तोडली नाही तोपर्यंत चहाचा टाइम झाला.
बारक्या
होय.
केळीची झाडं, ही वांगीची झाडा, ते वांगी आहेत, वांगी.
गरम झाला हात.
आता ओमनी उमनी केलं ती जाऊक नाही ती किती आहे?
मी ठेवलं पण ते पाणी टाकू लागतं त्याच्यात.
म्हणजे
भिजवा दे. ओमनीचा आधी नाही
भिजव.
भिजवता लागतं
नको होता.
हो,
मग सांगलेलो
ते तू भिजव साबू आता पाणी
हा.
कडेसून गाडी येऊची.
आता गरम झाला,
आपल्या खाळ्यात दे. तुका नको ना.
आम्ही नाही चायवाले, आम्ही नाही.
आता गरम जाता.
हा, भिजवून ठेवलेलं का
हम्म नाही नाही, आता भिजवून ठेवू
ते तास करतो.
हो, सकाळी भारी लागा पाणी थंड.
काय.
हो, एकदम ना.
फ्रीज केले, फ्रीज केले.
आज खडे गेले ते रिक्षा विक्षा करून.
हो.
ते तळगावात गेले पटकी होते काढ काढतले ते.
हो, सगळे कामदार कामात गेले.
हम्म.
हो.
रिक्षा येईल ती रिक्षा.
हा हा.
मी म्हटलं तुझी जाग नाही कशी?
हे लग्नात
नाही, लग्नाचं माहित नाही माका ना.
बघ.
कसं निघलो नाही कसं म्हटलं गाडी दोघं आवाज येत नाही आणि आपण.
टी टाइम संपलेला आहे. दोन भाऊ परत लाकडं तोडायला सुरुवात झालेली आहे. हे घेऊन चाललेत, हे परत तोडायला सुरुवात केलेली आहे. जर कोणाला कोंबडी वगैरे पाहिजे असेल तर सांगा, आमच्याकडे कोंबडी पण भेटतील. मी डिस्क्रिप्शन मध्ये नंबर देईल, त्या नंबरवर कॉल करा. कोंबडी कोणाला पाहिजे असेल, कोंबडी कोणाला पाहिजे असेल
घेऊन जा.
घेऊन जावा. रिझनेबल प्राइस मध्ये मिळतील, पाहिजे तसा. भरपूर आहेत. हे काका असतात, ह्यांना तुम्ही येऊन भेटा, हे तुम्हाला देतील. हे आमचं घर आहे. कुठे लावतात बघूया आपण.
त्याला त्याला बंद ठेव.
कोण आहे तिकडं? होय काय? ते मला शिव्या घाले, ते व्हिडिओ बनवतात ते शिव्या घालतात. हे आमचे आहेत रेडे बैल, रेडो नुसता फॉ फॉ करता बघा. बघितला बघा. ये ये. ही लाकडं इथं तोडून लावलेली आहेत. कशी लावलेली आहेत बघा. हा मांगर आहे. मांगरामध्ये यांनी लाकडं साचवायची कामं केलेली आहेत. किती जुना आहे बघा. इथे बकरी असते, बकरा बकरी इथं असते, पण आता सध्या नाही. बकऱ्याचा धंदा कमी, आता नाही ठेवत. बघा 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 बघा. हो चुप रे. हे आपलं शांत आहे, याचं काय नाही.
दगड टोचले
आणि इथे आलेली आहे माझी मुलगी आलेली आहे.
पप्पा, दगड टोचले हो आमच्या पायाला.
अबू
Hi, how are you?
Abu Abu काय आहे?
माझे नाव स्वामिनी अभिजित साळकर.
हो स्वामिनी अभिजित छालकले. हे स्वामिनी, स्वामिनी. बघा कशी लाकडं उभी केली. अजून पण आहेत लाकडं तोडणारे, दाखवतो चला. थोडीशी लांब आहेत, जाऊया तिकडे. बघा कशी ओरडतात बघा.
एका फिरायचा कडे बघ. बाय.
ते का फिरवू नको. हा
हवा लागतो का बघतोय.
तुझ्या चकाटी कशी देत नाही माहिती नाही या.
झाले तोडून?
तोडून ना बाणाची होती, बाणान नेतात.
दोघाच बाबल्याकडे गेले.
दोघा तो गो तो का बा आठ दिवस घराकडे होतो ना तो.
सुट्टी नाही. हा हा.
ते आते वारले ना, तो मुंबईत गेलो, मुंबईत गेलो केले कार्य केले.
हम्म हम्म.
नेल्या हे खूप होती लाकडं, नेऊन टाकलं मग
होय. उशीर केलंय. शिट. <laughs> काका आता मला म्हणलं तर तिकडे पण तोडतायत, म्हटलं जाऊन येतो.
काय तोडूक नेता.
चला, ह्यांचे तोडून झालेली आहेत लाकडं. <laughs>
हाय ते तोडून झालेली असत, फक्त नेऊची असत.
हो, नेवचे असत फक्त.
हा बघा पाय नाही रे माका लाव का पायच दुखताले.
हो,
जराकच गावना नाही
जरा चिरडायचं, मालिश करायची पायाची.
त्या पायाने आणि हातीनच मरतय ना मी. पायाने हातीन माका नाही काय जमणार नाही.
हा.
हो पाय ना असं बंद हो ह्या बघ
हम्म
म्हणून वाट लागली.
हम्म.
आमची सायकल तशी फोटो काढू कोणा येला की ना का पानाची पिशी काढी.
हा. <laughs> खात बसायचं. <laughs>
पानाची पिशी काढल्या हा काढा आता फोटो.
हा. <laughs>
पानाची पिशी काढल्यानंतर
काय पान खाताना फोटो काढणार आहे.
हो काढा आता काय का काढ.
<laughs> चला. हम्म. चालू द्या निवांत.
फिरून बांधते बाबा ना
हो, मिरगाची तयारी, मिरगाची तयारी.
आ हो मिरगाची तयारी म्हणजे सुकत घेत तेव्हा मिरगाची तयारी.
हो.
तो काका सगळ्याच्या आधी नाका सगळ्या घरी, आता काका पाठी रवलो नाकडा.
हो हो. <laughs>
अरे मात कोसळलं रे.
कुठला?
कोसळलो.
तसं ठेवलं वा.
गॅस कमी काय जिक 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 अगीन गाडी गाडी कुठे चालली मामाच्या गावाला.
इथं काकीची आगीन गाडी चालू आहे.
ए आता व्हिडिओ करता आमका जाणार कुठे.
माझा औषध उखाळला.
ताप ह्या गॅस कमी झालो रे.
होय काय?
शेण दुखाया
हा, हे बघा मित्रांनो, आमच्याकडे गोबर गॅस, आमच्याकडे गोबर गॅस आहे. गोबर गॅस इथे उखळतोय सध्या. उखळतोय म्हणजे माझं औषध ठेवलंय त्यात. आणि ही त्याची पाईपलाईन आणि गोबर गॅसची टाकी तुम्हाला दाखवतो. चला, हे बघा वरती पाईप आलाय हा, आणि ही टाकी तुम्हाला दाखवतो. चला, हे बघा, पाईप इकडनं इकडं आलेला आहे. तिथं घर, इथे इथे घर आहे आणि इथे टाकी आहे. इथं शेण धुतात, तर दिसतंय, हा दिसतंय. इथं धुत, इथं शेण टाकतात, पाणी टाकतात, त्याचं चिखल करतात. पाणी व्यवस्थित झालं की हे समोरचं झाकण आहे हे ते खोलतात. सगळं इथं खाली टाकी आहे, ह्या टाकीत जातं आणि तिथं सगळं भरतं. आणि गॅस तयार झाला की तो त्या पाईपातनं वरती बाहेर येतो आणि निघतो. समोरच्या साईडला दुसरी टाकी आहे, तिथनं जे काय खराब झालेलं शेण असेल ते तिथनं बाहेर पडतं, या टाकीमध्ये येतं. आणि ह्याच्यातनं बाहेर आल्यावर मग ते इकडं काढून सुकवलं जातं आणि ती shani म्हणून वापरली जाते पुढे.
सांगता ह्याच्यात शेण दुखाया,
हां,
ह्याच्यात शेण दुखाया तिकडून मग बाहेर येणार.
सरडा बघा, सरडा दिसला का? अ, पळाला आतमध्ये गेला. चुकू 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 आगीन गाडी. तर चला, आजच्याला व्हिडिओ बाद झाला एवढाच. पुढचा व्हिडिओ येईल लगेच. चला, बाय बाय.